नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण डायरेक्ट अस्तर ब्लाउज पीस कटिंग करणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण बाहीची कटिंग करणार आहोत. असा आपल्याला कापड घ्यायचा आहे. बघा, दोन्ही भाग असे सेम जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हा भाग फोल्ड करून घ्यायचा आहे असा, म्हणजे याच्यामध्ये दोन अस्तिंग तयार होऊन जातात, दोन बाही. आता आपल्याला ब्लाऊजची लांबी मोजून घ्यायची आहे, म्हणजे अस्तिंगची लांबी मोजून घ्यायची आहे. तर 3.25 इंच अस्तिंगची लांबी आहे, बाही लांबी 3.25 इंच आहे. तर आपल्याला 4.25 इंच घ्यायची आहे. इथं 6 इंच म्हणजे मुंड्याचा भाग 6 इंच येत आहे. तर बघा, इथं 4.25 इंच घेत आहे. आता मुंड्याचा भाग 6 इंच घेतलेला आहे आणि आता आपल्याला आकार द्यायचा आहे. बघा, बाईला अशा प्रकारे आकार द्यायचा आहे आणि आतल्या बाजूला अर्धा इंच कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे हा भाग आपल्याला फ्रंटला जोडून घ्यायचा आहे. अशी आपली बाही तयार झालेली आहे. आता मी कट करून घेत आहे. आता इथून आपल्याला थोडा भाग असा कट करून घ्यायचा आहे आणि इथून पण कट करून घ्यायचा आहे. आता हा भाग आपल्याला काटून घ्यायचा आहे. आता आपल्याला कटोरी आणि फ्रंट मागचा पुढचा भाग दोन्ही काटून घ्यायचे आहेत. तर असा कापड घेऊन घ्यायचा आहे आणि आपण ज्या साईडनं बसलेलो आहोत त्या साईडनं आपल्याला बंद भाग ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, छातीचा चौथा भाग आपल्याला 7.5 इंच येत आहे. तर जेवढा असेल तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. आता मागचा गळा मागच्या या ब्लाऊजची लांबी 11.5 इंच येत आहे, तर आपल्याला 12.5 इंच घ्यायचे आहे. तर इथं आपल्याला 7.5 इंच घ्यायचा आहे आणि लांबी ब्लाऊजची 11.5 येत आहे, तर 12.5 इंच घ्यायची आहे. तर बघा, असा कापड ठेवून घ्यायचा आहे. दोन कापड आपल्याला मागचा पुढचा काढून घ्यायचा आहे. तर बघा, ब्लाऊजची लांबी मोजून घ्यायची आहे आपल्याला 12.5 इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा, म्हणजे समोरच्या पाट काढण्यासाठी आपल्याला फ्रंट भाग आणि क्रॉस पट्टी काढण्यासाठी एक्स्ट्रा काढून घ्यायचा आहे. इथून 2 इंच घेत आहे, म्हणजे लहान साईजचा ब्लाऊज आहे तर 2 इंचच घेत आहे गळा आणि 3चा शोल्डर घेत आहे, 5.5चा बगल आणि 7.5चा छातीचा चौथा भाग, 2 इंच एक्स्ट्रा. आता असा आकार द्यायचा आहे आपल्याला आणि आतल्या बाजूने अर्धा इंचवर अजून आकार द्यायचा आहे.
तर आता आपल्याला समोरचा गळा मोजून घ्यायचा आहे किती येत आहे. तर बघा इथं 5 इंच येत आहे. तर आता आपल्याला इथून 5.5 इंच घ्यायचा आहे. तर बघा आता हा भाग आपण कट करून घेऊ आणि हा भाग आपला मागचा पार्ट तयार आहे आणि खालचा जो भाग आहे तो आपला क्रॉसपट्टी आणि कटोरी आणि फ्रंट भाग त्याच्यामध्ये तयार होणार आहे. तर बघा हा मागचा पार्ट आपला तयार झालेला आहे. तर आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तर हा मागचा पार्ट तयार झाला आहे. आता आपल्याला हा फ्रंट आणि कटोरी इथून आपल्याला 2 इंच घ्यायचा आहे आणि गळा आपल्याला 5.5 इंच घ्यायचा आहे. सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. इथून आपल्याला 2 इंच घ्यायचा आहे. इथून अर्धा गोलाकार आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी मोजून घ्यायची आहे, 3 इंच घ्यायची आहे. म्हणजे लहान साईजचा ब्लाऊज आहे तर आपल्याला 3 इंच घेऊ शकतो. इथून आपल्याला 2, 2.25 इंच, 2.5 इंच घेऊ शकतो. तर बघा असा आपल्याला तिरसा आकार द्यायचा आहे. आणि आता ब्लाऊजची आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. तर कटोरी किती येत आहे, 5 इंच येत आहे. तर आपल्याला इथून बरोबर 5 इंच घ्यायची आहे. आता इथून आपल्याला आतमधून हलकासा अर्धा इंच कमी आपल्याला आकार द्यायचा आहे, म्हणजे बगलचा भाग, मुंड्याचा भाग. इथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला 1.25 इंच घ्यायचा आहे, सॉरी 0.75 इंच घ्यायचा आहे. तर आपल्याला असा कटोरीचा राऊंड द्यायचा म्हणजे आकार द्यायचा आहे. खूप सुंदर अशी कटोरी तयार झालेली आहे. आता आपण कट करून घेत आहोत. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक नाही केले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर आता आपल्याला गळा पूर्ण कट करून घ्यायचा आहे. हा पण भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपला फ्रंट भाग तयार झालेला आहे आणि कटोरी पण हा अर्धा गोलाकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कटोरी पण तयार झालेली आहे. आता आपल्याला मागचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर ब्लाऊजची लांबी मोजून घ्यायची आहे. आपली ब्लाऊजची लांबी किती येत आहे तर आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे. 9 इंच येत आहे तर आपल्याला 9.5 इंच घ्यायचा आहे. तर बघा ब्लाऊजची लांबी अशी मोजून घ्यायची आहे, अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून 2 इंच घ्यायचा आहे आणि अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे आणि अर्धा गोलाकार द्यायचा आहे. जर आपल्याला डीप गळा हवा असेल तर आपण अर्धा इंच 1 इंच वाढवू शकतो इथून डीप गळ्यासाठी. अशी आपल्याला रेषा ओढून घ्यायची आहे सरळपणे आणि इथून आपल्याला हलका आकार द्यायचा आहे म्हणजे गळ्याला. खूप छान असा गोल गळा तयार होतो.
इथं आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे छातीच्या चौथ्या भागला. आता आपल्याला कटोरी पंच आलेली कटोरी कट करून घ्यायची आहेत. बघा इथून मी चॉक लावून घेत आहे आणि पंच आलेली कटोरी कट करून घेत आहे. हीच कटोरी आपल्याला जशी आहे तशीच ठेवून घ्यायची आहे आणि माप लावून घ्यायचे आहे. इथून आपण 1 इंच घेत आहोत आणि ह्या साईडने 1 इंच घेत आहोत. दोनही मध्य भाग मोजून घ्यायचा आहे किती येत आहे, तर आपल्याला मार्जिन करून घ्यायची आहे 1.5 इंच खालच्या भागानं आणि अशी तिरशी रेषा ओढून घ्यायची आहे. इथून आपल्याला अर्धा इंच कमी थोडा भाग, इथून पण आपल्याला अर्धा इंचपेक्षा कमी आणि अशी रेषा ओढून घ्यायची आहे आणि कटोरीला राऊंड द्यायचा आहे, म्हणजे आकार द्यायचा आहे. थोडी मोठी कटोरी वाढवून घ्यायची आहे. अशा प्रकारे गोल गोल कटोरीला गडा वाढवून घ्यायचा आहे. तर बघा कटोरी तयार झालेली आहे. आता मी कट करून घेत आहे. आता बघा कटोरी पण कट करून झालेली आहे, पूर्ण पार्ट कट करून घेतलेली आहे. आता साडीवरचं ब्लाऊज पीस कट, हे बॉर्डर आपण काढून घ्यायची आहे. नंतर सेम अशी जोडून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही अस्तिंगवर बरोबर अशी जोडून घ्यायची आहे, कमी जास्त न झाली पाहिजे. आता बघा इथं आपल्याला कापड बरोबर असा सेम दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहेत, कमी जास्त न झाल्या पाहिजे. आणि आपण जो मागचा भाग काटलेला आहे तोच भाग बरोबर ठेवून अशी कटाई करून घ्यायची आहे. आता बघा मी कट करून घेत आहे. आणि मागचा पार्ट कट करून झालेला आहे. तसंच आपल्याला फ्रंट भाग पण कट करून घ्यायचा आहे, बरोबर असं सेम कापड घ्यायचं आहे आणि फ्रंट भाग जो आपण कट केलेला आहे अस्तर तोच भाग आपल्याला ठेवून याच्यावर बरोबर कट करून घ्यायचा आहे.
तर आपला फ्रंट भाग पण कट झालेला आहे, अस्तर आणि साडीवरचा ब्लाऊज पीस. आता आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे, म्हणजे बाहीची कटिंग करून घ्यायची आहे ब्लाऊज पीसची. तर बघा जसं सेम ठेवलेलं आहे तसंच ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा बाही पण कट करून झाली आणि ही साडीवरची बॉर्डर. आता आपल्याला कटोरी पंच आलेल्या भागावरून कट करून घ्यायची आहे. तर बरोबर सेम अशी ठेवून घ्यायची आणि कट करून घ्यायची आहे. तर पण बघा कटोरी पण कट झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. Okay bye.